तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील श्री बलदेवराव चोपडे विमुक्त जाती भटक्या जमाती प्राथमिक आश्रमशाळा आसलगाव येथे आषाढी एकादशी मोठ्या उत्साह आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. याप्रसंगी शाळेचा संपूर्ण परिसर विठ्ठल नामाचा जयघोष आणि टाळ मृदंगाच्या भक्ती निनादाने भक्तिरसात न्हावून निघाला. या कार्यक्रमास शाळेचे अधीक्षक प्रकाश अवचार, शिक्षिका सौ सरला संजू पगारे, निवृत्ती वाढे, विजय राठोड, गणेश ठाकूर यांची विशेष उपस्थिती होती. शाळेच्या शिक्षकांनी मराठमोळ्या वेशभूषेत सहभागी होत वारकरी परंपरेचा सन्मान राखला. शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी व वारकरी वेशभूषा परिधान करून दिंडीत सहभागी होत वातावरण अजूनच भक्तिमय केले. टाळ मृदंगाच्या गजरात आणि विठू माऊलीच्या जयघोषात विठ्ठलाची पालखी संपूर्ण शाळाभर फिरली. या सोहळ्याला पालकवर्गानेही उत्स्फूर्तपणे हजेरी लावून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. MCN न्यूजकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.